के जीते जीत है, मन के हारे हार. हार गए जो बिन लड़े, उन पर है
मराठवाड्याच्या हृदयात आपले स्वागत आहे, जिथे इतिहास अजूनही दगडात प्रतिध्वनित आहे आणि प्रत्येक कोपऱ्यात शौर्य आणि अभिमानाच्या कहाण्या कुजबजतो. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला महाराष्ट्रातील कमी शोधलेल्या पण पण ऐतिहासिकदृष्ट्या सदृढ रत्नांपैकी एक म्हणजे उदगीरचा किल्ला येथे घेऊन आलो आहे. चला तर मग मित्रांनो, शतकानुशतके युद्ध आणि राजवंशामध्ये खंबीरपणे उभा राहिलेला हा एक नवरत्नांपैकी एक हा किल्ला आहे आणि अजूनही वि विसरलेल्या वैभवाचा साक्षीदार म्हणून खंबीरपणे इथे आहे. उदगीरच्या किल्ल्याची सर्वात महशूर युद्ध जर बघायला गेलं तर तर सतराशे साठमध्ये झालं. ते मराठा आणि निजाम निजामामध्ये झालेलं. ह्या युद्ध हे युद्ध सदाशिव भाऊ आणि निजामामध्ये झालं. त्यामध्ये सदाशिव भाऊंनी निजामांना हरवण्यात आले व हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात झाला. उदगीर हे फक्त किल्ल्याबद्दल नाही, ते लोकांबद्दल, संस्कृतीबद्दल, इथल्या मातीत अजूनही इतिहास कसा वाहतो याबद्दल. गावातील कोणत्याही वृद्धांना विचारा, ते तुम्हाला पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या कथा सांगतील. किल्ल्यामध्ये गुप्त बोगदे आणि खोल विहिरी देखील आहेत. हे वैशिष्ट्य केवळ पळून जाण्यासाठी नाहीत, तर दीर्घ वेढा घालताना जे जीवनरेखा होती ना, तेथील एक बोगदा सध्याच्या कर्नाटकातील बिरदेशीला जोडलेला असं म्हण म्हणतात. कल्पना आहे. कल्पना करा, योद्धे या बोगद्यातून गुप्तपणे प्रवास करत आहेत, तर वरील शत्रूला वाटले की त्यांनी सर्व मार्ग अडवले आहेत आपले. असे काही गुप्त बोगदे तयार करण्यात आले आहेत या उदगीरच्या किल्ल्यामध्ये. आणि इथेच किल्ल्याच्या मध्यभागी या प्रदेशाचे आध्यात्मिक रक्षक udhaygiri maharaj यांची समाधीही आपल्याला तिथे पाहायला भेटते. असे म्हटले जाते की त्यांच्या आशीर्वादाने योद्ध्याचे रक्षण केले जाते आणि किल्ल्याची शक्तीही वाढवण्यासाठी बळ येते.
udhaygiri maharaj हे उदगीरचे प्रकट देवस्थान मानले जाते. वास्तुकला प पार्शियन, दख्खन आणि मराठा शैलीचे मिश्रण आहे. आता तुम्हाला जे अवशेष दिसतात ते आप आहेत, पण जर तुम्ही डोळे बंद केले तर तुम्हाला तल तलवारींच्या संघर्षाचा आणि सैनिकांच्या युद्धाच्या घोषणांचा आवाज जवळजवळ ऐकू येईल. ह्या किल्ल्यामध्ये आजही अनेक स्थानिक आणि आध्यात्मिक साधक जेथे श्रद्धांजली वाहण्यासाठी येतात, केवळ पर्यटक म्हणून नव्हे तर यात्रेकरू म्हणून येतात. या किल्ल्यामध्येही सुद्धा अशीच आहे. उदगीरच्या किल्ल्याच्या इतिहासातील सर्वात महत्त्वाच्या घटनांपैकी एक म्हणजे सतराशे साठ मधील उदगीरची लढाई. हा एक महत्त्वाचा टप्पा होता, जिथे सदाशिवराव भाऊ यांच्या नेतृत्वाखालील मराठा सैन्याने हैदराबादच्या निजामाचा पराभव केला आणि हा उदगीरचा किल्ला निजामाच्या हातातून मराठ्यांच्या स्वाधीन केला. उदगीर हे फक्त किल्ल्याबद्दल नाही, ते लोकांबद्दल, संस्कृतीबद्दल, इथल्या मातीत अजूनही इतिहास कसा वाहतो याबद्दल. गावातील कोणत्याही वृद्धांना विचारा, ते तुम्हाला पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या कथा सांगतील. हमें यहाँ के लोगों ने कुछ बताया कि जब रात अंधेरा हो जाता है और हवा धीरे धीरे चलती है तो कुछ यादें, मतलब पुरानी यादें फिर से जिंदा हो जाती है, ऐसा कुछ इधर के आदमी लोगों ने बताया. येथून तुम्हाला फक्त किल्लाच दिसत नाही तर एकेकाळी संरक्षित असलेला संपूर्ण प्रदेश दिसतो. हिरवीगार शेते, दूरवरचे डोंगर आणि धुळीने माखलेले हे रस्ते हे सर्व इतिहासाचे तुकडे घेऊन जातात असं आपल्याला दिसेल. हे ठिकाण फिरायचे किंवा भेट देण्याचे ठिकाण नाही, तर इथले प्रत्येक क्षण अनुभवायचे, त्याला प्रतिबिंबित करण्याचे आणि आपल्या मुळांशी जोडण्याचे हे एकमेव ठिकाण आहे.
हाथी, घोड़े, तोप, तलवारें, फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अपनी सब पे भारी है.